घुमसला गुलामीचा अंगार आणि वीर शिवाजी स्वातंत्र्याचा हा पहिला हुंकार. जी जी रे जी जी. आज या माझ्या माता भगिनीच्या डोक्यावर फेटा आहे. ही आमची वाघीण, बारामतीची वाघीण किंवा अनेक आमच्या भारतामधल्या अनेक ज्या स्त्रिया आहेत ज्या संसदेत बोलतायत, गरजतायत. अव अहिल्याबाई होळकरांनी पुण्य कार्य केले, पुण्य कार्य केले आणि तारा राणीने कठीण समयी राज्य चालवले. जी जी र जी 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 र जी जी. नरकवास यातना भोगती, अव नरकवास यातना भोगती अबला ज्या काळी, आणि सावित्रीबाई फुले तयांची खरी आय झाली. जी जी र जी जी. कष्ट कष्ट सोसून तिने स्त्रियांना सुज्ञानी केले, आणि स्त्री शिक्षण अन नव्या युगाचे पर्व सुरू झाले. जी जी र जी जी. मी पंढरपूरच्या जाधव साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी मनपूर्वक जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आमचे किरणदादा निमकर साहेब या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण माझा हा शासनानं दिला त्यांचेही आभार. नाही, आमच्या बी माणसांच्या लक्षात आलंच नाही ना, कारण ताई माझा शरद पवार साहेबांचा पवाडा एका वर्षामध्ये पाच कोटी लोकांनी बघितला. विचारा ना कोणाला, पाच कोटी लोकांनी बघितलेला आहे. शिंदे साहेबांच्या वरती सुद्धा मी पवाडा केलेला आहे, त्यांच्यासमोर मुंबईमध्ये गायला होता पुण्याला. आता तुम्हाला मी त्याचं कॅसेट करून भेट देईल. धन्यवाद. हा परिवाराच्या वतीने केलेला सत्कार आहे. मराठा सेवा संघ हा आमचा एक परिवार आहे. कांबळे जाधव, कारण कांबळे शेख भोसले पाटील आम्ही भिंती तोडणार, धर्म मानवतेसाठी देश एकीनं जोडणार. समतेचे हो पुजारी, समतेचा करू प्रचार, मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार. आम्ही घासून ठेवली या आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.